हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्तच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि वातावरण खूप छान प्रसन्नमय झालेलं आहे. तर खूप छान सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे आणि आता हलकासा पाऊससुद्धा झालेला आहे. तर सगळी झाडांवर दवबिंदू आणि मातीचा सुगंध म्हणजे खूपच छान प्रसन्न वाटत आहे. तर इकडे मी आता आली होती देवपूजेसाठी फुलं तोडण्यासाठी आणि वातावरण पाहिल्यानंतर वाटतच नव्हतं की परत घरी जावं, पण जावं तर लागणारच होतं, कारण आरव आणि त्याच्या पप्पांचा टिफिन रेडी करायचा होता. तर आता आज फुलं तोडून झाले आणि आता जाते घरी. तर आता टिफिन केलेला आहे आरवचा. आरवच्या टिफिनसाठी आज बनवलेला आहे स्पेशल गोडाचा शिरा. तर आरवला खूप जास्त आवडतो आणि जरा मुद्दाम जास्तच बनवला आहे, कारण नाश्त्यासाठी मला बनवायचे होते पोहे. तर शिरा आणि पोहेचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि त्याच्या पप्पांना आता बनवणार आहे भरलेल्या वांग्यांची भाजी.
तर यासाठी
मी घेतलेला आहे इथे एक वाटी दाण्याचा कूट, त्यात दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर, थोडीशी हळद, चवीपुरता मीठ आणि कोथिंबीर. तर हे सगळं सारण आपल्याला छान दोन ते तीन पळ्या तेल टाकून मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला वांगे स्टफ करायचे आहे, त्यामुळे त्याला आडवे आणि उभे असे कापून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याच्या चार फोडी होतील. तर अशा प्रकारे सगळे वांगे मी कापून घेतलेले आहे आणि इथे माझं सारणसुद्धा रेडी आहे. तर हे सगळं सारण मी आता या वांग्यांमध्ये स्टफ करणार आहे आणि खूप छान इन्स्टंट ही रेसिपी आहे. अगदी दहा मिनिटात झटकीपट बनणारी ही रेसिपी आहे. तर सगळ्यांना खूप आवडते आणि टेस्टीसुद्धा लागते आणि पातळ भाजी एक विशेष म्हणजे होऊन जाते. तर जास्त जणांसाठी बनवून ऑप्शन म्हणून आपल्याला ही भाजी आपण बनवू शकतो. तर खूप टेस्टी भाजी लागते. तर अशा पद्धतीने सगळ्या वांग्यांमध्ये मी ही स्टफ करून घेतलेलं आहे आणि जो उरलेला मसाला आहे तो आपल्याला ग्रेव्हीमध्ये टाकायचा आहे. तर इथे छान अशी वांगी स्टफ करून रेडी आहेत आणि आता आपण भाजी बनवूया. तर त्यासाठी मला कुकर इथे मी ठेवलेला आहे. तर कुकरमध्ये ही भाजी अगदी दहा मिनिटापेक्षा कमी वेळेत बनते. तर कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलं आणि त्यात सगळे स्टफ केलेली वांगी टाकली, त्यांना छान असं परतवून घेतलेलं आहे आणि नंतर उरलेला जो सारण होतं ते सुद्धा मी त्यात टाकून छान असं त्याला परतवून घेणार आहे. तर इथे मस्त मसाला छान असा आपला भाजला जात आहे सारण. तर त्यात आता एक ग्लास आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर जशी ग्रेव्ही हवी असेल घट्ट किंवा पातळ त्यानुसार आपल्याला यात पाण्याची कन्सिस्टन्सी ॲड करायची आहे. तर इथे मी छान असं पाणी टाकून मस्त मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी दहा मिनिटापेक्षा कमी वेळेत ही भाजी रेडी होणार आहे.
अशी शूटिंग करायची होती तुम्हाला.
तर इथे आता मी कुकरचं झाकण बंद करते आणि दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये हे वांगे मी आता बनवून घेणार आहे. तर इकडे भाजी बनत आहे आणि आता चहा ठेवलेला आहे. तर सकाळचा सगळ्यांचं एनर्जी ड्रिंक म्हणजे चहा.
आणि माझी दिवसाची सुरुवात चहा पिल्याशिवाय होत नाही. तर इथे आता पोळी करत आहे. तर भाजी रेडी झालेली आहे आणि आता पोळी बनवते आहे. तर बघू शकता भाजी खूप छान अशी झाली. तर आता भाजी आणि पोळी दोघंसुद्धा रेडी झालेलं आहे आणि आता मस्तपैकी आता टिफिन पॅक करते यांचा आणि नंतर उरलेली सगळी कामं करते. तर नाश्त्यासाठी आज बनवलेले होते पोहे आणि पोहे आणि शिरा हे कॉम्बिनेशन खूप छान लागतं, तर त्यामुळे आज पोहे होते स्पेशल. तर इथे टिफिन रेडी झालेला आहे आणि आता आरूच्या पप्पासुद्धा ऑफिसला निघतील आणि मग मी उरलेली माझी राहिलेली कामं करते. तर आता ते गेले ऑफिसला आणि आता मी किचन वाइंडअप करेल. थोडी भांडी होती टिफिनची तर ती आता घासते आणि नंतर मग विरांश उठेल आणि विरांशचं सगळं आवरल्या गेल्यानंतर मग कपडे वगैरे धुते. तर अशा प्रकारे माझं रुटीन असतं.
हाय.
झालं दूध पिऊन? आता स्टडी करा. बुक आणून देऊ?
बेटा माझी फिकली आहे.
अरे बापरे, धूळ बसलीये. काय करतोय पिल्लू? काय करतोय तू? ती आऊल आहे ना का बुलबुल आहे? चू चू, ओके.
चल आपण जाऊ.
मग आता आमच्या साहेबांचा स्टडी झालेला आहे. मग आता मी थोडंसं सोफा वगैरे व्यवस्थित करते आणि नंतर सोफा व्यवस्थित झाल्यानंतर थोडंसं उंबरा पुसून बाहेरचं झाडझूड करते आणि नंतर मग अंघोळ वगैरे करू. तर अशा पद्धतीने विरू मग मध्ये मध्ये मम्माच्या रूट असतो, कारण मग सगळं मम्मा जे करायचं करेल ते करायचंच असतं, कारण ते कंपल्सरी अनसेट रूल आहे त्याचा. तर छान अशी देवपूजा वगैरे झाली आणि मग सगळं आवरून झाल्यानंतर आता वाजले आहेत साडेदहा.
पलक पलक हे लावून दे, लावून दे.
तर साडेदहापर्यंत सगळं होऊन जातं, वाइंडअप होऊन जातं किचन. तर उरलेला जे रिकामा वेळ मिळतो त्यात मग मला जे आवडीची कामं असतात ते मी करते. तर आज मला करायचं होतं थोडंसं गार्डनिंग, कारण थोडे दोन तीन प्लांट्स न्यू आणलेले होते तर त्यांनाच कुंडीत लावायचं होतं. तर मग आता इथे मी तेच काम करत आहे. तर हे स्नेक प्लांट आणलेलं आहे आम्ही आणि आता यालाच मी छान असं कुंडींमध्ये लावून घेत आहे. तर दोन ते तीन रोपं आणलेली होती आणि ते छान असं मी मस्त लावून घेते, कारण हे प्लांट ऑक्सिजन सप्लाय खूप जास्त प्रमाणात करतं, तर हे आपल्या गार्डनमध्ये तर नक्कीच असायला हवं. तर हे मी बऱ्याच ठिकाणून ऐकून होती, तर मग मी सुद्धा हे प्लांट आणलं आणि आता ते छान असं लावून घेत आहे. तर असा जो रिकामा वेळ असतो आपल्याला मिळालेला, आपली सगळी कामं होऊन, तर त्यात आपली आवडीची कामं केली म्हणजे आपण खूप छान असं फ्रेश माइंड राहतं आणि आपल्याला जे आपण आपल्याला आवडत असेल, कोणाला शिलाई काम आवडतं, कोणाला पेंटिंग आवडतं, कोणाला डान्सिंग आवडतं, काही आपल्या आवडीचं काम आपण करू शकतो, जेणेकरून आपण दिवसभर फ्री रा फ्रेश राहू आणि एनर्जेटिक राहू. तर त्यामुळे आता मी सुद्धा माझे कामं झाल्यानंतर छोटंसं गार्डनिंगचं काम राहिलेलं होतं पेंडिंग, ते करून घेते. तर पावसाळ्यात कोणतंही झाड लावलं की लगेचच ते पटकन ग्रो होतं, कारण त्याच्यासाठी जे पोषक हवामान असतं ते लवकर ग्रो होतात.
ते असतं, त्यामुळे ते
तर असेच जे रिकामा वेळेत माझी राहिलेली कामं असतात ते मी कंप्लीट करून घेते, कारण दोन मुलांमुळे खूप कमी वेळ मिळतो. त्यात यूट्यूबचं सुद्धा काम असतं, तर व्हिडिओ काढणं, व्हिडिओ एडिट करणं, त्याच्यात बराचसा वेळ जातो. आणि ह्या राहिलेल्या वेळेतही अशी कामं झाली की पूर्ण दिवसाचं व्यवस्थित असं टाईमचं मॅनेजमेंटसुद्धा होतं आणि आपले बरीचशी कामं एका दिवसात होऊन जातात. तर याच पद्धतीने मी आता सगळे झाडं लावून घेत आहे. तर हे रोपं मला ॲक्च्युली माझ्या फ्रेंडने दिलेले आहेत आणि हेच मी आता कुंडीत लावून घेत आहे. तर इथे मी थोडासा पुदिनासुद्धा लावला होता. तर घरचाच पुदिना म्हणजेच आपल्याला चटणी वगैरे करण्यासाठी काम येतो. तर हा पुदिना पण मी मार्केटमधून आणला होता, तर त्याच काड्या मी इथे लावलेल्या होत्या. तर ह्या कुंडीत दोन ते तीन जगल्या, पण दुसऱ्या कुंडीत छान ग्रो झालेले आहेत. तर हाच पुदिना मग मी फ्रेश चटणीसाठी वा यूज करत असते. तर अशा प्रकारे छान अशी झाडं व्यवस्थित लावून घेत आहे. तर मला माझ्या आवडीचं काम करताना मग वेळेचं भानसुद्धा राहत नाही आणि छान असं वाटतं, आपला प्रोडक्टिव्ह टाईम यूज झालेला आहे असं वाटतं आपल्याला. तर अशा पद्धतीने सगळे प्लांट्स लावून घेतलेले आहे. आणि हे ऑक्सिजन प्लांट आहे, तर याला ऑक्सिजन प्लांटसुद्धा म्हणतात. आणि हे आपण जर बेडरूम किंवा लिव्हिंग रूममध्ये ठेवलं तर खूप छान असं आपल्याला पॉझिटिव्ह वाईब्ससुद्धा येतात. तर झाडं लावल्यामुळे छान वाटतं घरात आणि फ्रेशनेससुद्धा असतो. फक्त त्यांना मेंटेन व्यवस्थित करता आलं पाहिजे, म्हणजे तुम्ही भरपूर अशी झाडं लावू शकतात. तर इथे माझं छान असं गार्डनिंगचं काम झालेलं आहे आणि छान असं माझं गार्डनमध्ये एक दोन प्लांट्स ॲड झालेले आहेत. तर छान अशी माझी सगळी कामं आता झालेली आहेत इकडची गॅलरीमधले. आणि आता मग झाडांना पाणी वगैरे देते. तर झाडांना व्यवस्थित असं मेंटेन ठेवलं तर खूप छान पटापट झाडं वाढतात. आणि आता मी माझ्या कुंडीमध्ये जरी जागा नाही आहे तरी पण बरेचशा प्रकारची झाडं लावलेली आहेत. तर एक फ्रेशनेस येतो आणि एक पॉझिटिव्ह वाईब्स येतात, छान असं आपल्याला फ्रेश फील होतं झाडांमुळे. तर सगळ्या झाडांना छान असं पाणी देऊन देत आहे, कारण आता दोन दिवसापासून पाऊस नाही आहे, तर पाऊस थांबलेला आहे, तर त्यामुळे आता झाडांना पाण्याची गरज आहे. तर इथे पाणी द्यायचं काम सुरू आहे आणि झाडांना एक दिवसाआड मी पाणी देत असते.
इकडनं दाखवलं ना, असं हे झालं.
तर जास्त पाण्यामुळे सुद्धा झाडं पावसाळ्यात खूप खराब होतात, सडतात. तर त्यांना थोडंसं एक किंवा दोन दिवसाआड पाणी जर दिलं तर झाडं खूप छान असं राहतात आणि छान ग्रो होतात. तर आता सनलाईटसुद्धा छान असा पडलेला आहे, त्यामुळे झाडांना आता ग्रोईंग होण्यासाठी खूप हेल्प होईल. तर इथे सगळ्या झाडांना छान पाणी देऊन घेतलेलं आहे. तर मी सगळ्या झाडांना कुंड्यांमध्ये गवती चहासुद्धा लावलेला आहे, आंब्याची सुद्धा दोन ते तीन रोपं आलेली आहे. तर मनी प्लांट पण बऱ्याच ठिकाणी लावलेला आहे मी. तर बरीचशी अशी झाडं आहेत आणि ते छोट्या छोट्या कुंडींमध्ये लावल्यामुळे ते एक्झॅक्टली कळून येत नाही. तर आता मला भाजी आणायची होती आणि आता मग मी भाजी घेऊन आलेली आहे.
तर.
तर मार्केटमध्ये भाज्यांचे रेट तर खूप जास्त झालेली आहेत, तर त्यामुळे आता जे जेवढी भाजी मिळाली तेवढी आणली. पण आता भाजीशिवाय सुद्धा पर्याय नसतो, कारण आरव आणि त्याच्या पप्पांचा टिफिन असल्यामुळे भाजी आणणं मस्ट असतंच. तर इथे भाजीपाला आणलेला आहे आणि बघू शकता तुम्ही पालक, गिलके, कोथिंबीर वगैरे सगळं आणलेलं आहे आणि आता यांना व्यवस्थित क्लीन करून असं ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारेच मी भाज्या ठेवत असते, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित त्या राहतील, सडणार नाहीत. आणि मग अशा एकत्रच सगळ्या भाज्या आणते एका आठवड्याच्या, जेणेकरून परत परत सारखं मार्केटला जावं लागणार नाही. यामुळे सगळ्या भाज्या एकत्रच आणत असते आणि त्यांना अशा पद्धतीने स्टोअर करते, मीन्स त्या व्यवस्थित राहतात आठवडाभर. आणि मग संपल्यानंतर परत जाऊन अशा पद्धतीने स्वच्छ केल्यानंतर फ्रीजमध्ये स्टोअर करते आणि परत तशाच वापरते. तर स्वीटकॉर्नसुद्धा आणलेले आहेत, कारण आता पावसाळ्यात स्वीटकॉर्न खाण्याची वेगळीच मज्जा असते.
शूटिंग करतो. बोल.
तर हे सगळ्या भाज्या वगैरे ठेवल्या आणि आता झालेली आहे संध्याकाळ.
मला कुऱ्हाडची गोष्ट सांग.
विरांश उठलेला आहे, झाली आहे झोप साहेबांची. तर आता स्टोरी सांगणं चालू आहे. तर तो स्टोरी सांगत आहे, दोघं भाऊ खेळत आहे. आरवचा सुद्धा स्टडी झाला आणि आता इथे स्वीटकॉर्न आणले होते, ते स्वीटकॉर्नची चाट बनवते मुलांना थोडंसं खाण्यासाठी, काही इव्हिनिंगचं थोडंसं स्नॅक्स. तर दोघं मुलांना आणि आम्हा सगळ्यांनाच आवडतात स्वीटकॉर्नची चाट. तर आता पटकन बनवते, खूप सोपी अशी इन्स्टंट ही रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा टिफिनला सुद्धा बनवू शकतात. तर मी आरवला सुद्धा टिफिनला देते आणि मुलं खूप आवडीने खातात, कारण स्वीटकॉर्न म्हटलं म्हणजे सगळ्यांनाच आवडतात आणि ह्या सीझनमध्ये स्पेशली खूप छान टेस्टी लागतं स्वीटकॉर्न. तर अशा पद्धतीने बघा इथे बघू शकता अगदी सोपी झटकीपट बनणारी स्वीटकॉर्न चाट आपली इथे रेडी झालेली आहे. तर हे सगळं झाल्यानंतर मग मी स्वयंपाक केला, जेवण केलं आणि मग मुलांना निघायचं होतं बाहेर. तर विरांशला रोज एक चक्कर कारमधून असतोच हवा, तर त्यासाठी आम्ही निघालो कारमधून. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. जर तुम्ही एक व्हिडिओला लाईक केलं तर मला सुद्धा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं, इन्स्पिरेशन मिळतं आणि त्यामुळे मी अजून खूप छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणू शकेल. तर नक्कीच एक लाईक करा व्हिडिओला आणि जर चॅनलवर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ अगदी नोटिफिकेशन येईल आणि अगदी छान असं फ्रीली बघता येतील. तर त्यामुळे नक्कीच एक लाईक करा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.